अखेर या अंगणवाड्यांसाठी अदानी फाउंडेशनकडून अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे तर पाहूया सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा समोरील बेललाही क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील अदानी फाउंडेशन तिरोडा यांनी आपल्या सामाजिक बांधिलकीतून तिरोडा ती। तालुक्यातील चौरेचाळीस अंगणवाड्यातील बालकांसाठी आवश्यक असलेले बेंच सेट उपलब्ध करून दिले आहेत अंगणवाडीतील चिमुकल्यांना अधिक सोयीस्कर आणि प्रोत्साहनपर शैक्षणिक वातावरण मिळावे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे बालकांच्या आरोग्यासाठी व शिक्षणासाठी पूरक वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने हे साहित्य वितरित करण्यात आले आहे तालुक्यातील चौरेचाळीस अंगणवाड्यांना एकूण दोनशे चौसष्ट डेस्क बेंच सेट वाटप करण्यात आले असून यामध्ये एकूण एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी खुर्च्या व व एक हजार आठशे आथ अठ्ठेचाळीस डेक्स पुरविण्यात आले आहेत हा महत्वपूर्ण उपक्रम अदानी पॉवरचे प्रमुख मयंक दोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अदानी फाउंडेशनचे प्रमुख बिमूल पटेल यांच्या विशेष प्रयत्नातून यशस्वी झाला आहे या वाटप कार्यक्रमाचे आयोजन अंगणवाडी केंद्र खैरबोडे येथे करण्यात आले होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच विद्याताई टेंबरे या होत्या तर यावेळी सर्व चौरचाळीस अंगणवाड्यांच्या अंगणवाडी सेविका देखील उपस्थित होत्या सदर उपक्रम राबविल्याबद्दल बालविकास प्रकल्प अधिकारी विनोद चौधरी यांनी अदानी फाउंडेशनचे विशेष आभार मानले त्यांनी फाउंडेशनला धन्यवाद पत्र देऊन कृतज्ञता व्यक्त केली अदानी फाउंडेशनच्या या सहकार्यामुळे अंगणवाडी स्तरावरील पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा होईल असे ते म्हणाले तर कार्यक्रमाधिकारी राहुल सेजव यांनी ही माहिती दिली असून अंगणवाडी स्तरावर पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अदानी फाउंडेशनचे योगदान महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले तर अदानी फाउंडेशन नेहमी शिक्षण आरोग्य आणि समाज कल्याणासाठी कार्यरत असते या सोयीस्कर बैठक व्यवस्थेमुळे अंगणवाडीतील बालकांच्या शिक्षणात अधिक रुची निर्माण होण्यास मदत होईल